श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजच्या आपल्या व्हिडिओ तुम्हा सर्वांचे स्वागत करते. स्वामी कृपेने माझ्या सर्व मैत्रिणींना आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा व आनंदात जावो ही स्वामीचरणी इच्छा. आजपासून नवरात्र सुरू होत आहे, म्हणजे आज घटस्थापना आहे. आजपासून देवीचे घट बसणार आहे. तुमच्याकडे जर घटस्थापना नसेल तर अखंड दिवा कसा व कुठे लावावा याची माहिती देणार आहे. यापूर्वी जर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला नसेल आणि जर तुमची पहिल्यांदा अखंड दिवा लावण्याची इच्छा असेल आणि तुमच्या घरात अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल तर दिवा कोणता घ्यावा, तेल कोणते वापरावे, दिवा कोणत्या दिशेला ठेवावा, कुठे ठेवावा, वात कोणती वापरावी, कसा ठेवावा, अशी बरीच माहिती मी तुम्हाला ह्या आमच्या व्हिडिओत देणार आहे. सर्वात आधी अखंड दिवा लावण्याचे मुहूर्तसुद्धा आपण बघणार आहोत. सकाळी व दुपारचे असे दोन मुहूर्त आहेत. दुपारचा मुहूर्त हा पावणे बारा ते एक वाजेपर्यंत आहे. पण मुहूर्तामध्येच आपल्याला लावला पाहिजे असे काही नाही, कारण काही जणांना मुहूर्तामध्येच लावायचा असतो म्हणून सांगितले आहे. काही ताई दादा कामावर गेलेले असतात, काहींना वेळ नसतो. आजचा संपूर्ण दिवसात कधीही संध्याकाळपर्यंत आपण अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. तुम्ही घरी आल्यावर शक्य होईल तेव्हा दिवा लावला तरी चालेल. शेवटी आपला भाव हा महत्त्वाचा आहे, कारण नवरी नवरात्रीच्या नऊ दिवस आपल्या कुलदेवीचा जो वास असतो तो आपल्या घरात सूक्ष्म रूपात असतो. त्यामुळे अखंड दिवा आपल्या घरात आवर्जून लावा, कारण अखंड दिवा आपण आपल्या प्रज्वलित करतो तेव्हा जर आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर राहते, आपल्या घरात जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर येतं. मुलांच्या कामात, शिक्षणात ज्या अडचणी असतील त्या दूर होतात. दिवसात तुम्हाला महिलांनी जर अडचण आली असेल तर पुरुषांनी सुद्धा अखंड दिवा लावला तरी चालेल, किंवा आजूबाजू जर कोणी तुमचे नातेवाईक असतील तर त्यांच्याकडून सुद्धा लावून घेतला तरी चालेल. नंतर तुमचं पिरियड संपला तर पुढे तुम्ही कंटिन्यू केलं तरी चालेल. तुम्ही जर पहिल्यांदा दिवा लावत असाल किंवा प्रत्येक वर्षी जरी लावत आला असला तरी सुरुवातीला पहिल्यांदा संकल्प करूनच मगच दिवा लावायचा आहे. म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा बोलून संकल्प सोडायचा आहे. नक्कीच तुम्ही तुमची मनोकामना बोलून आपल्या इच्छेसहित ह्या प्रकारे दिवा लावला तर तुमचे जे काही काम आहे ते कुलदेवीच्या आशीर्वादाने, जे काही काम आहे आपल्या अडचणी दूर होऊन आपली इच्छा कुलदेवीच्या आशीर्वादाने लवकरात लवकर पूर्ण होईल. शेवटी का अखंड दिवा प्रज्वलित करणे करणेच, नऊ दिवस त्या दिवाची काळजी घेणे, दिवा विझू न देणे हे फार महत्त्वाचे आहे. एकदा एखादा चौरंग किंवा पाट घ्यावा, त्यावर लाल वस्त्र अंथरून तुमच्याकडे फोटो असला देवीचा तर फोटो किंवा मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर तो ठेव ठेवायचा आहे. आपण वेगवेगळ्या व्हिडिओत ऐकतो, व्हिडिओ वेगवेगळ्या व्हिडिओ सांगतात की दिवा असा घ्यावा, तसा घ्यावा, चांदीचा घ्यावा, असे खूप सांगितले जाते. तर बघा, तुमच्याकडे पूर्वीपासून कोणता दिवा वापरता तुम्ही तोच वापरू शकता. कोणी दगडाचा तर कोणी चांदीचा, कोणी पितळेचा, मातीचा वापरता. तुम्हा तुमच्या वडीलधारी माणसांना विचारून तुमच्या घरात कोणता लावला हे ठरवून तुम्ही लावू शकता. पण दिवा जरा मोठा असावा, कारण तो नऊ दिवस पेटत राहायला पाहिजे. आपण आपल्या मूळ रूढी परंपरेने दिवा घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तिळाचे जे तेल आहे ते घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर तिळाचे तेल नसेल तर तुम्ही साधे तेलसुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल, तुमची शक्य असेल आणि तुमची परिस्थिती तशी असेल तर तुपाचासुद्धा दिवा तुम्ही लावू शकता. वात ही कापसाची किंवा कलावा असतो त्याची घ्यावी. वात थोडीशी लांबच ठेवावी, म्हणजे ती नऊ दिवस तुम्हाला पुरली पाहिजे अशी घ्यावी. तर चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर थोडे तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळाचे अष्टकमल किंवा स्वास्तिक काढायचे आहे. त्यावर हळद कुंकू अर्पण करून त्यावर दिवा ठेवायचा आहे. सुरुवातीला संकल्प करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. संकल्प म्हणजे काय? हातात अक्षता घेऊन फूल पाणी घेऊन आपले नाव घेऊन आपली इच्छा मनोभावे दिव्याला सांगायची आहे. दिव्याला अक्षता, हळद कुंकू, फूल अर्पण करून नमस्कार करावा आणि आपला दिवा शांत होऊ नये म्हणजेच विझू नये यासाठी त्यात थोडा भीमसेनी काका कापराचा तुकडा टाकायचा आहे. जेव्हा तुम्हाला दिव्याची काळजी काढायची असेल तेव्हा दुसऱ्या एखाद्या निरंजनमध्ये तीच वात व तेच तेल थोडंसं टाकायचे आहे जे तुम्ही अखंड दिव्याला वापरलं आहे ते त्या दे दिव्याने तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग जो आपला अखंड दिवा आहे त्याची काळजी तुम्हाला काढायची आहे. म्हणजे काजळी काढताना चुकून जरी तुमचा दिवा शांत म्हणजे विझला तर दुसरीकडे आपला प्रज्वलित करून ठेव ठेवलेला दिवा आहे, त्यामुळे आपल्याला काय काही प्रॉब्लेम होणार नाही. दिव्याने दिवा लावत नाही, पण नवरात्रीमध्ये त्या दिव्याने दिवा लावू शकतो, नाहीतर तो अखंड कसा होईल, कारण आपल्याला अखंड दिवा ठेवायचा आहे. उजव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला किंवा डाव्या हाताला आपण दिवा ठेवू शकता किंवा मध्येही ठेवू शकता. शेवटी काय, अखंड दिवा प्रज्वलित करणे व नऊ दिवस त्या दिव्याची काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे. आणि जरी जमेल तशी तुमच्या कुलदेवीची नऊ दिवस तुम्हाला शक्य होईल तशी सेवा करणे हे महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.